कुमारी राजयोगिनी दीदी प्रकाश मणी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त खेड येथील ब्रह्मकुमारी सेवा केंद्रात सोमवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी, लायन्स क्लब, रोटरी क्लब आणि ब्रह्मकुमारी सेवा केंद्र खेड यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर पार पडले. संपूर्ण जगभरात हा दिवस विश्व बंधुता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या उपक्रमाला खेड परिसरातील नागरिक आणि रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदान हे श्रेष्ठदान या भावनेतून अनेक रक्तदात्यांनी पुढाकार घेत रक्तपेढीची गरज पूर्ण करण्यासाठी रक्तदान केलं. या प्रसंगी ब्रह्मकुमारी गीता बहनजी, ब्रह्मकुमारी स्वरूपा बहनजी, ब्रह्मकुमार आणि विद्यालयातील विद्यार्थी, लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष सुरेश चिकणे, सेक्रेटरी ओम जाधव, खजिनदार माणिक लोहार, तसेच सदस्य संदीप मोरे, ज्ञानेश्वर मरकड, सागर चिखले, उत्तम कांबळे, विवेक कदम आदी मान्यवर उपस्थित होते. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनामुळे सामाजिक बांधिलकी जपण्यासह रक्तपेढीला मोठी मदत झाली.
काय संदेश द्याल आज रक्तदान शिबिराच्या निमित्तानं?
प्रत्येकाने रक्तदान केलंच पाहिजे, कारण समाजाला त्याची गरज आहे.
हां.
रक्त निर्माण करता येत नाही बाहेर.
ओ, व्हेरी नाईस. रक्तदान केलंच पाहिजे. रक्त बनवण्याची फॅक्टरी अजून तयार झालेली नाही आहे असं अनुजभाईंनी सांगितलेलं आहे.
नमस्कार, मी लायन रोहन भास्कर विचारे. आज Lions Club of Khed City व ब्रह्मकुमारी खेड यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राजयोगिनी योगिनी दीदी दीदी यांच्या पुण्यतिथीनिमित्त व विश्व बंधुता दिन या संयोजकपणे आजचा रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने ब्रह्मकुमारी सेवा संघातर्फे पूर्ण विश्वभर हा रक्तदान शिबिर गेली 3 दिवस चालू आहे. आज त्याचं उद्घाटन खेडमध्ये झालेलं आहे. सोबत लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी व सदस्य या ठिकाणी येऊन आणि खेडवासीय रक्तदान शिबिराला आपण पाठीमागे पाहू शकता, उत्स्फूर्त असा प्रतिसाद या शिबिराला लाभतो आहे. या शिबिराच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत कुठेतरी हा संदेश दिला जातोय की आपणही या ठिकाणी रक्तदान करून रक्तदान हे श्रेष्ठदान करावं, ही नम्र विनंती.